तर आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप स्वागत करतो. मित्रांनो, आज एक नवीनच एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी अपलोड करत आहे. तर मित्रांनो, बघू शकता, आता आम्ही निघालो आहे योगेश भाऊच्या लग्नाला, तर शेनवड या गावाला, इगतपुरी तालुक्यामध्ये. तर प्रथमतः सर्व आम्ही मित्रमंडळी गाडीचं पूजन करून घेतो आहे. रोशन भाऊ, दशरथ भाऊ, सर्व मित्र बघा, अगरबत्ती लावून नारळ फोडून गाडीला आम्ही या गाडीचं पूजन करून आम्ही या गाडीमध्ये आज मस्तपैकी प्रवास करणार आहोत. तर चला मित्रांनो, पुढे दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर पहा मित्रांनो, दशरथ भाऊने पण नारळ गाडीला नारळ वाहिला. तर गाडीला नारळ फोडल्यानंतर आता आम्ही सर्वजण जाणार आहोत शेनवड या गावाला. योगेश भाऊ आमचे जे क्लासमेट आहेत दहावीचे, हे सर्व मित्र आमच्या दहावीचे मित्र हे दिसतात, रामदास, संदीप, अंकुश भाऊ, सर्व हे दहावीचे मित्र आहेत आमचे. तर आता या गाडीला नारळ वाहून आम्ही आता पुढे या गाडीमध्ये प्रवास करणार आहोत. तर चला, पुढे गेल्यानंतर सर्व तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. Bye bye. तर चला मित्रांनो, निघाली आमची गाडी घाटात, घाटामधून वळणारा हा दिसतोय तुम्हाला तो, हा वासाळीचा घाट आहे मित्रांनो. बघू शकता इथं बैलदेवाचं मंदिर. आणि हा तर आता ह्या गाडीतून आम्ही सर्वजण मस्तपैकी आनंदामध्ये प्रवास करून राहिले. आणि आज खूप दिवसांनी आम्ही एकत्र आल्यानंतर आमचा मैत्रीचा एक उजाळा पण निर्माण झालेला आहे खूप सुंदर पद्धतीने. आणि चला मित्रांनो, आता हा आहे वासाळी घाट. वासाळी घाटातून वाट काढत काढत आम्ही डायरेक्ट आता जाणार आहे शेनवड गावाला. तर मित्रांनो, पुढे गेल्यानंतर काय काय तुम्हाला जे लग्न कशा प्रकारे असते, कुठं असते, ते सर्व दाखवण्याचं, सर्व वातावरण एकदम मस्त ढगाळ मस्तपैकी सर्व दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर नमस्कार मित्रांनो, आज चाललोय आम्ही शेनवड या ठिकाणी. तर योगेश भाऊचा आमचा जो दहावीचा क्लासमेट आहे, त्या भाऊंचं लग्न आहे. त्या लग्नाच्या शुभकार्यासाठी आज आम्ही चाललोय. तर माझ्यासोबत आहेत माझे मित्र अरुण घोरपडे, तसेच रामदास गबाले, संदीप चौरे आणि दशरथ किरवे, तसेच अंकुश गबाले आणि गाडी मालक अनिल दांडे, हे सर्व मित्र माझ्यासोबत आहे. तर मित्रांनो, आज मी चाललोय योगेश भाऊच्या लग्नासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला गेल्यानंतर मी तिथं दाखवण्याचा प्रयत्न करतो की जे आदिवासी म्हणजे लग्न कशा प्रकारे ते संपन्न होतात, ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर धन्यवाद मित्रांनो. रामदास. चला मित्रांनो, आमचं व्हिडिओ, माझे व्हिडिओ बघत जा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी टाकण्याचा प्रयत्न करतोय. तर धन्यवाद.
सबस्क्राईब करा, लाईक करा.
हा, माझ्या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर धन्यवाद.
धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, आज शेनवडला लग्नाला चाललोय. तर गाडीमध्ये आम्ही आहे फक्त 7 जण.
तर आमचा जो दहावीचा क्लासमेट आहे, त्या मित्राने आमच्यासाठी स्पेशल एक बोलेरो गाडी दिली. बघू शकता, मागे कोणीच नाहीये, रोशन भाऊ एकटाच आहे आणि इकडे आम्ही तिघे जण एकटेच आहे. तर संदीप भाऊ, मी, रामदास. पुढे बघू शकता. तर चला मित्रांनो, आता आम्ही आहे हायवेला, त्याच्यामुळे काही गाडी जाम फास्ट आहे. तर चला मित्रांनो, चालू आहे आता, रामदास पण आहे.
आम्ही आहे.
तर मित्रांनो, प्रत्येक क्षणच आनंद घ्यायचा, जशा प्रकारे आम्ही घेतोय आनंद, प्रत्येक क्षणाचा आनंद. इकडे जाय, तिकडे जाय, या टेकडे जाय, तिकडे जाय, सर्वच आनंद घेण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. रामदास, बोलू शकतो का काही?
मी काय बोलतो?
चौरे साहेब बोलता का? तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो आता, हे रोशन भाऊ होते, तर हे पुणे येथे कार्यरत आहेत. त्याच प्रकारे रामदास भाऊ आहे, यांचा एक छोटासा व्यवसाय आहे. आणि त्यानंतर हे संदीप भाऊ आहे. संदीप भाऊ पण घरीच असतात ते. पण ते काय काय व्हायब्रेशन लॅब टेक्निशियनचा कोर्स झालेला आहे मित्रांनो. संदीप भाऊ. तर नमस्कार मित्रांनो, आता पोहोचलो या शुभमंगल कार्याच्या ठिकाणी. तर मित्रांनो, बघू शकता, नवरी नवरी मस्तपैकी मंगलाष्टका आता थोड्याच वेळात सुरुवात होतील आणि हा नवरी नवरदेव लग्नासाठी एकदम तयार आहे. मस्तपैकी लुक आहे योगेश भाऊचा आणि तुमच्या वहिनींचा. तर मित्रांनो, आता यांचा शुभमंगल सोहळा इथे संपन्न होते. तर बघा कशा प्रकारे शुभमंगल सोहळा संपन्न होते. संपूर्ण सोहळा दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय मित्रांनो. बघू शकता योगेश भाऊ.
सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका सदा मंगलं शुभलग्न सावधान राजावी मकरुक्मिणी सनयनी देखोनी चिंता करी ही कन्या सगुणा गुणानुपवरा कमलासिया देवी जय.
तर बघा मित्रांनो, ह्या दिसते ब्राह्मण. तर ब्राह्मण नुकताच आता मंगलाष्टका संपन्न झाल्यात मित्रांनो. शुभमंगल सावधान झालं एकदम मस्तपैकी योगेश भाऊचं लग्न लागलं. तर बघू शकता तुम्ही, मस्तपैकी फटाक्यांची आकाशबाजी पण झाली आणि ते स्प्रे ब्रे उडवण्याचा प्रयत्न खूपच छान पद्धतीने. बघा, नवरदेव आणि नवरी खूपच आनंदात दिसतात ही सर्व चिल्ले पिल्ले, सर्व मित्र परिवार, सर्व आम्ही स्टेजवर आहे मित्रांनो. स्टेजवर खूपच गर्दी झाली दिसते बघा. मित्रांनो, लग्न झाल्यानंतर लगेच प्रथमतः सगळे मित्रमंडळी जेवायला बसले. तुम्ही बघू शकता इकडे दशरथ भाऊ, संदीप भाऊ, रामदास भाऊ, सगळे आम्ही एक मस्तपैकी जेवू राहिले. मस्तपैकी मसाला भात होता, मस्तपैकी सगळ्यांनी धबाके आणला. मित्रांनो, सगळे जेवायला बसले.
जरा खाली बा.
बघा, संदीप भाऊ माझ्यासोबत सगळे पण आम्ही जेवू राहिलो.
लाईन तो घेतो क्रॉप करून.
मस्तपैकी आता जेवण करू आणि पुढचा प्रवास करणार आहोत. सर्व मित्र परिवार खूपच आनंद. चला मित्रांनो, जेवण झाल्यानंतर लगेच फळाचा कार्यक्रम चालू झाला. मस्तपैकी नवरी नवरदेव एकमेकाला साथ देण्यासाठी, आयुष्यभर साथ देण्यासाठी एक मंगळसूत्र नवरीला घालून मस्तपैकी एक अतूट बंधन निर्माण करतात. अशा प्रकारेच नवरदेव आता योगेश भाऊ या वहिनीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालणार आहेत. तर बघू शकता तुम्ही, खूप असा छान सुंदर असा लुक या दोघांचा. ही दोघांची जोडी सात जन्म अशीच राहो ही ईश्वरचरणी, कळसुबाई चरणी प्रार्थना करतो मित्रांनो. आणि बघू शकता, सुंदर असं हे जन्म नवरी नवरदेवाचं अतूट नातं या ठिकाणी निर्माण होणार आहे. तर सर्वांनी या नवरी नवरदेवाला अनेक अनेक शुभेच्छा दिल्या आणि त्यांचा हा फळाचा कार्यक्रम पण येथे संपन्न झाला. तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर पद्धतीने हा योगेश भाऊ आता वहिनींना मंगळसूत्र घालून एक बंधनात, रेशमी बंधनाची गाठ निर्माण, म्हणजे गाठ तयार होणार आहे इथं. दोघांच्या नात्यामध्ये गोडवा येवा हीच आमची अपेक्षा आहे. तर बघा मित्रांनो, आता योगेश भाऊ या वहिनींच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतील. तर हळदी कुंकाचं हे एक अतूट नातं निर्माण या ठिकाणी होणार आहे. तर हो, हे नातं तयार झाल्यानंतर आयुष्यभर एकमेक दोघांची जोडी सुखी समाधानानं या <coughs> विश्वामध्ये पदार्पण किंवा विश्वामध्ये राहील असं मी कळसुबाईच्या चरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता. भाऊ एकदम खुश आहे. मित्रा, खुश आहे का तू?
मग.
तर मित्रांनो, आमचा जो 10वीचा क्लासमेट आहे, त्या मित्राच्या ज्या लग्न शुभमंगल कार्यासाठी आलो होतो. बघू शकता तिकडे आताच लग्न लागले. तर आता इकडे जेवण बिवण झाले. तर हा आलाय, हा युवराज भाऊ.
हा युवराज.
युवराज भाऊ, युवराज भाऊ, आता तुम्ही काय करताय सध्या? कुठे कार्यरत आहे?
सध्या काय आपलं कसं आहे, असंच चालू राहतं, लग्न बिग्न बघायचे फक्त.
नाही नाही, पण मग कुठं कामासाठी, कुठं कार्यरत आहे?
कामासाठी आपण आहे नाशिकला आहे.
नाशिकला. तर मित्रांनो, हा आमचा म्हणजे मागे आम्ही 10वीला होतो तेव्हा नववीला होता हा. तर हा युवराज भाऊ मुंडे.
हा, मुंडे.
तर टिटवी गावचा आहे. तर हा आता नाशिक येथे कार्यरत आहे. तर अतिशय सुंदर असा त्याचा संसार. तर दशरथ भाऊ पण माझ्यासोबत आहे. तर आता आपण जातोय इकडे रामदास भाऊकडे आणि संदीप भाऊकडे.
इकडे नाही राहणार तसं.
बघूया तिकडं संदीप भाऊचं काय चाललंय आणि रामदास भाऊचं काय चाललंय. तर नमस्कार, हा आहे रामदास भाऊ. तर इथं रामदास, तू एकदम खुश हो, निवांत बसलाय. जेवण बिवण झालं का?
आवडलं का?
माझे सर्व मित्र परिवार इथं आले.
हां, तर मग कोणाच्या लग्नाला आलता तू इथं काय? योगेश जोंगडे. मग तुझा कितीचा म्हणजे मित्र कसं काय?
आठवीपासून आम्ही एकत्र.
एकत्र किती वर्ष एकत्र आहे तुम्ही?
आम्ही 3 वर्ष एकत्र.
3 वर्ष. मित्रांनो, आम्ही तर नमस्कार मित्रांनो, हा आहे दीपक, माझा मावस भाऊ आहे. तो पण या लग्नासाठी आला. तर तो गाडी घेऊन आलाय, त्याची गाडी आहे, तर वरडसाठी आलाय. तर बघा मित्रांनो, लग्न बिग्न लागले, आता निवांतपणे बसले. नवरी नवरदेव जेवण करतात. यांचं जेवण झाल्यानंतर लगेच आम्ही निघणार आहे आता आमच्या गावाला परतीच्या प्रवासाला. तर मित्रांनो, बघू शकता नवरी नवरदेव योगेश भाऊ आणि वहिनी जेवण करतात.
आज काय भूक लागणार नाही, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
इथं बघू शकता, त्यांच्या शेजारी बसलेत आमचे अंकुश दादा आणि
बाई, एक
हा बरं, एक एक ना.
सगळं पाठ करून दिले. तुला एक बुक दिलं होतं.
योगेश.
हा.
योगेश, एक घे.
एक एक एक.
एक नाव घे. हा हा बरं.
स्टार्ट केलं आता.
दशरथ. हा, ओके. घ्या. घ्या, घ्या, आवरा.
लाजू नका.
आवरा.
घ्या ना तुम्ही, काय दादा सुट्ट्या तेवढं.
चला मित्रांनो, लग्न लागल्यानंतर आम्ही सर्व आता निघाले परतीच्या प्रवासाला. तर मित्रांनो, हा आहे मुंडेगाव. मुंडेगावमध्ये, मुंडेगावपाशी आता आलो आहे आणि आता जाणार आहे आम्ही आता मस्त एकदम. चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं मी मस्तपैकी स्वागत केलं. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी दाखवण्याचा प्रयत्न केला. आता आम्ही निघाले घरी, पण मोकार पावसाचं वातावरण झालं, त्याच्यामुळे आम्ही चाललो पुरा फास्टमध्ये घरी. तर मित्रांनो, बघू शकता, हा गोटीचा परिसर आहे. एकदम पाणी यायची खूप वेळ झालेली आहे आणि थोड्याच वेळात पावसाने म्हणजे हजेरी पण लावलेली आहे आणि हा पाऊस आता पावसाचं लई वातावरण झालं, त्याच्यामुळे चाल आम्ही चाललो आहे फास्टमध्ये घरी. तर चला मित्रांनो, माझे व्हिडिओ बघत जा आणि व्हिडिओला लाईक करत जा. धन्यवाद. सबस्क्राईब पण करा. Pappu Ide Vlog या नावाने माझा यूट्यूब चॅनल सध्या चालू आहे. तर सर्वांनी आमचे व्हिडिओ बघत जा. असेच नवीन नवीन व्हिडिओ, वातावरण सर्व काही दाखवण्याचा प्रयत्न करीत जाईल आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.